नमस्कार मित्रांनो, रात्रीस खेळ चाले तसेच प्रेमाची गोष्ट, बिग बॉस मराठी यासारख्या मालिका शोमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली मराठी अभिनेत्री अपूर्वा नेमळेकर ही सध्या तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आहे. अपूर्वाने 2014 साली रोहन देशपांडे यांच्यासोबत लग्नगाठ बांधली होती. मात्र त्यांचं नातं फार काळ टिकलं नाही आणि त्यांचा घटस्फोट झाला. आता घटस्फोटाच्या इतक्या वर्षानंतर अपूर्वाने पुन्हा दुसरं लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. अभिनेत्री अपूर्वा नेमळेकर म्हणाली, मला आयुष्याला दुसरी संधी नक्कीच द्यायची आहे. काही गोष्टी अपूर्ण राहिल्या असतील, पण मला असं वाटतं तुम्ही कोणाबरोबर तुमचं आयुष्य घालवत आहात हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. मला वाटतं की योग्य जोडीदार असणं खूप गरजेचं आहे, जिथे प्रेम असावं, कोणत्याही मर्यादा नसाव्यात, मैत्री आणि एकमेकांबद्दल आदर असावा. त्या व्यक्तीने फक्त पार्टनर म्हणून न राहता जो मला मोठं करतोय, मी त्याला मोठं करतोय असं नातं असावं. शिवाय दोघंही त्या मार्गावर असू जिथे तिसऱ्या कोणाचीही गरज नाही. अशा पार्टनरसोबत मला दुसरे लग्न करायचे आहे, असे अभिनेत्री अपूर्वा नेमळेकरने तिच्या दुसऱ्या लग्नाबद्दल सांगितलं आहे. एकंदरीतच अपूर्वाने घटस्फोटानंतर आता दुसरं लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली आहे.